मालेगाव तालुक्यातील डोंगराळे इथं 3 वर्षीय बालिकेवर अत्याचार करून तिची दगडानं ठेचून खून झाल्याची घटना नुकतीच काही दिवसांपूर्वी घडली आहे. या घटनेच्या जखमा अजून ओल्या असतानाच शहरात एका 55 वर्षीय व्यावसायिकानं अवघ्या 13 वर्षीय अल्पवयीन गतिमंद बालिकेचा विनयभंग केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी छावणी पोलीस ठाण्यात पीडितेच्या वडिलांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. इथल्या सटाणा रोडवरील वैद्य हॉस्पिटलच्या मागील 12 एकर मोकळ्या भूखंडावर हा धक्कादायक प्रकार मंगळवारी 25 तारखेला दुपारी 4 वाजेच्या सुमारास घडलाय. पीडित बालिका ही गतिमंद असल्याचं समजतंय. या प्रकरणी छावणी पोलिसांनी पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल केलाय. पोलिसांनी 55 वर्षीय नराधम दीपक धनराज छाजेड, राहणार मालेगाव, या व्यावसायिकाविरोधात गुन्हा दाखल केलाय. पीडित मुलगी ही आरोपीच्या घरामागील बाजूस खेळत असताना त्यानं तिला फूस लावून दुचाकीवर बसवून नेत मोकळ्या भूखंडावर तिचा विनयभंग केल्याचं फिर्यादीत म्हटलंय. या घटनेनं सर्वत्र संताप व्यक्त केला जातोय. डोंगराळे घटनेला अवघे 11 दिवस उलटले असताना ही धक्कादायक घटना समोर आल्यानं संताप व्यक्त केला जातोय.